अभिनव उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तसेच भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष कालकथित बाळासाहेब लहानू नवले यांचा जलदान विधी तथा पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम शोकाकुल वातावरणात संपन्न झाला. यावेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर, अकोले, कोपरगाव तालुक्यातील सामाजिक, राजकीय, धार्मिक, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कालकथित बाळासाहेब लहानू नवले यांचा जलदान विधी तथा पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 13/6/2025 रोजी सकाळी 10 वाजता स्वयंवर मंगल कार्यालय, अकोले बायपास रोड, संगमनेर या ठिकाणी संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते सुधाकर रोहम हे होते. कार्यक्रम प्रसंगी संगमनेर कारखान्याचे व्हाईस चेअरमन पांडुरंग घुले, कारखान्याचे संचालक विजू रहाणे, माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड, विश्वास मुर्तडक, ज्येष्ठ नेते सुधाकर रोहम, संगमनेर दूध संघाचे संचालक रवी रोहम, गौतम जगताप, सुरेश देठे, भाऊसाहेब गुंजाळ, सुभाष गुंजाळ, विजय रोकडे, भास्कर बागुल, वायल मातोडे, रोकडे सर, सोमनाथ भालेराव, संजय टपले, अशोक रोहम, हिरालाल पगडाल, के.जी. भालेराव, विनोद गायकवाड, सिद्धार्थ रोहम यांसह सामाजिक, धार्मिक, राजकीय, व्यवसाय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे विधी संकलन भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अध्यक्ष शांताराम रानशूर आणि भारतीय बौद्ध महासभा संगमनेरचे गौतम भालेराव, रावसाहेब पराड, बच्चन भालेराव, राजेंद्र मनतोडे, अशोक गायकवाड, एकनाथ मेंढे, कुमार गौरव भोरुंडे, बाळासाहेब भालेराव, रामदास भालेराव यांनी केले. कालकथित बाळासाहेब नवले यांच्या स्मरणार्थ संगमनेर तालुक्यातील बालसंस्कार केंद्रातील विद्यार्थ्यांसाठी 51 डझन वह्यांचे दान देण्यात आले. तसेच संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव देपा या ठिकाणी बुद्ध विहाराच्या जागेसाठी 5000 रुपये धम्मदान देण्यात आले. यावेळी शोकाकुल परिवारातील आयुष्यमती प्रमिला बाळासाहेब नवले पत्नी, अभिनव बाळासाहेब नवले मुलगा, मनीषा अविनाश पवार मुलगी, जावई अविनाश पवार, वर्षा विक्रम गिरी मुलगी, जावई विक्रम गिरी, निशा अभिनव नवले सून, रामनाथ लहानू नवले भाऊ, दिनेश रामनाथ नवले पुतणे, निलेश रामनाथ नवले पुतणे, अनुज अभिनव नवले नातू, अन्वी अभिनव नवले नातू आदींसह समस्त नवले परिवार, जनतानगर नागरिक व पंचशील प्रतिष्ठान संगमनेर आदी उपस्थित होते.
जीवन जगत असताना माणसानं कुशल कर्माचा संचय करावा, सर्वतनी बनावं, आपल्यापासून इतरांना त्रास होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. एक भारतीय बौद्ध महासभा म्हणजे आमच्या चळवळीचं, एकमेकांचं, एकमेकाच्या सहवासात आल्याच्या नंतर एकमेकाचं गोत्र परिवारापेक्षाही एक दृढ नातं बनत असतं आणि बाबासाहेबांच्या संस्थेचं काम करतो याबद्दल एक मनस्वी आनंद कार्यकर्त्यांना होतो. आणि अशाच माध्यमातून या ठिकाणी नवले साहेब यांची भेट झालेली आहे आणि त्या भेटीतून एक उमदं व्यक्तिमत्व माणसाला आपलंसं करणारं व्यक्तिमत्व परकाई जरी असेल तर त्यांच्या त्या लाखमी बोलण्यातून, त्या प्रेम माधुर्यातून माणूस आपला होऊन जायचा. आणि अशाच माध्यमातून कोपरगाव ते संगमनेर किती अंतर आहे हे जरी अंतर लांब असेल, परंतु विचाराचं अंतर आमचं फार जवळचं होतं. ज्या ज्यावेळेस भेटावं त्या त्यावेळेस इतके आत्मीयतेनं मनापासून एक प्रतिसाद द्यावा. स्वतः या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटजवळ त्यांचं दुकान आहे आणि गुरुजी काही करा पण माझ्या दुकानाला भेट आहे. दुकानाला आल्याच्या नंतर प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी जातो. गुरुजी, मी तुमच्या गाडीची डिक्की बदलून टाका, मला नाही म्हणत डिक्की. मी डिक्की पॅशनिस्ट आहे. माझ्या काम हे निवड संगमनेर पुरतं मर्यादित नसून माझं काम लांब लांब लोक माझ्याकडे येत असतात. आणि खऱ्या अर्थानं व्यवसायामध्ये उत्तम प्रकारचा ठसा उमटवणारा व्यक्तिमत्व. मुलाची ओळख करून दे, एकच मुलगा आहे, त्याच्यासाठी मी फार करून ठेवलं तुझे, त्याला असं नव्याने काही करण्याची गरज नाही. मार्केटमध्ये एक नाव तयार झालेलं आहे नवले साहेबांचं. आणि म्हणून अर्ध्या वेळी डाव मांडला राजा आणि राणी भातुकलीच्या खेळामध्ये अधुरी एक राणी. त्या अनुषंगानं पती आणि पत्नी ही संसाररूपी रथाचे दोन चाक असतात. यापैकी एक चाक जरी निखळून पडलं तर तो संसाररूपी रथ कोलमडला जातो. आणि अशाच माध्यमातून नवले साहेब गेले आणि या कुटुंबाचा भार आमच्या ताईवरती आलेला आहे. आणि म्हणून दादा सुद्धा त्या पद्धतीने सक्षम आहे. या ठिकाणी सांगायचं तात्पर्य एकच आहे की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. त्या अनुषंगानं एका सुपुत्राला जन्माला घालून दोन सुकन्या जन्माला घातलेल्या आहेत. ही वैश्विक नवले परिवाराची खऱ्या अर्थानं गोंधळच झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी भगवान बुद्धाचा धर्म सिद्धांत काय सांगतो, बुद्ध काय म्हणतात?
माता पिता उपट्ठानं पुत्तदारस्स संगरहो, अनाकुला च कम्मन्ता एतमङ्गलमुत्तमम्.
सर्वात कर्म कशात आहे आणि सर्वात कुशल कर्म कशात आहे? आई वडिलांची मनोभावे सेवा करणं यामध्ये सर्व काही सामावलेलं आहे. म्हणून संत नवले म्हणतात की तुझा तुपाशी परिता तू लागा फुलाशी. म्हणतात की पृथ्वी तलावरती 33 कोटी देवांची निर्मिती झाली आहे. ज्यानं मोजले त्याला शुभेच्छा, ज्यानं मोजले नसेल त्याला शुभेच्छा. पण जर गिनती करायला गेलो, मूल्यमापन करायला गेलो आणि एक आणि एकच नंबर जर कोणाचा लागत असेल तर ज्यानं मला जन्माला घातला आणि या सर्वांग सुंदर जगाची ओळख करून दिली त्या आईबापाचा एक आणि एकच नंबर लागतो. म्हणून माझ्या माता माऊल्यांनो, बांधवांनो, खऱ्या अर्थानं हे आई वडील हे अप्रतिम असं दैवत आहे. आणि म्हणून या ठिकाणी बाप हा संयमाचा घाट असतो, आई हा मायेचा आगार असते. आई ठाय मोकळून रडत असते. घरामध्ये एखादा दुःखद प्रसंग घडला तर आई ठाय मोकळून रडत असते, पण घरामध्ये जर दुःखद प्रसंग घडला तर बाप तो संयमानं पचवत असतो, मनातल्या मनात एक वेदना साठवत असतो. असा खंबीर बाप या परिवारातून गेलेला आहे. एक आदर्श बाप या परिवारातून गेलेला आहे, एक आदर्श माऊलीचा पती या परिवारातून गेलेला आहे, आमच्यासारख्याचा चळवळीचा एक घटक आमच्यापासून दूर गेलेला आहे. आणि म्हणून परिवाराची जी हानी झालेली आहे त्या हानीबरोबर चळवळीची सुद्धा या ठिकाणी हानी झालेली आहे. अशी निस्वार्थ माणसं, चळवळीला काम करणारी माणसं हल्ली कमी कमी होत चाललेली आहे. माणसांकडे पैसा अडका गडगंज निर्माण झालेला आहे. लोकांना चळवळीचं सुद्धा देणं घेणं राहिलेलं नाही. परंतु बाबासाहेबांनी अथक प्रयत्नातून आम्हाला हे सोन्याचे दिवस मिळवून दिले आहेत. आणि त्याच अनुषंगाने ती उतराई म्हणून आम्ही दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया धम्म संस्थेचं काम करत असताना खऱ्या अर्थानं आम्ही एकमेकांना माणसं जोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि असाच अनुषंगानं बाळासाहेब नवले एक लाठी व्यक्तिमत्व, माणसानं माणसाशी माणसाप्रमाणे वागावा हा भगवान बुद्धाचा धर्म त्यांनी खऱ्या अर्थानं स्वतः पिकवून घेतला आणि त्याच अनुषंगाने त्यांनी त्यांच्या जीवनाची पाऊलवाटी चालू ठेवली होती. आणि म्हणून या ठिकाणी जो ज्याचा लय, ज्याचं उत्पत्ती आहे त्याचा लय ठरलेला आहे. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की सर्वच मरणधर्मी आहे, मरणे नाही. म्हणून जीवन जगत असताना आम्ही नाही छत्रपती शिवाजी महाराज बनू शकत, आम्ही नाही ज्योतिबा फुले बनू शकत, ना आम्ही राजर्षी शाहू महाराज बनू शकत, ना तुम्ही रमाबाई बनू शकणार, ना तुम्ही सावित्रीबाई फुले बनू शकणार, ना तुम्ही जिजाई बनू शकणार. परंतु ह्या मान्यवरांचा जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत यांचं नाव आम्ही घेत राहणार आहोत. परंतु आम्ही इतकं जगावं, इतकं जगावं की कमी कमी आम्ही गेल्याच्या नंतर एका पिढीनं तरी आमचं स्मरण करावं, इतकं आम्ही जगलो तर ते जीवन सर्वांग पद्धतीने सुंदर आहे. सुंदर सुंदर म्हणजे नेमकं तरी काय असतं? एखादी गोरी गोमटी मुलगी आहे आणि काय म्हणतो काय राणीसारखी दिसते, एखादा गोरा गोमटा मुलगा आहे आणि काय म्हणतो त्याला काय राजासारखा दिसतो. परंतु भगवान बुद्ध इतका सौंदर्यवान या जगाच्या पाठीवर कुणी आणि कुणीच नव्हतं. 32 लक्षणांनी आणि 80 भूषणांनी युक्त असं भगवान बुद्धांचं रूप होतं. आणि म्हणून चालणारा बघतच राहायचा, बसलेला असला तो उठून अभिवादन करायचा, इतकं भगवान बुद्ध सौंदर्यवान होते. परंतु हे भौतिक सौंदर्य.
आणि ज्या कार्यक्रमानिमित्त आपण जमलेलो आहोत ते आमचे व्याही बाळासाहेब नवले. हे व्याही पण आमचे हे संबंध आहे हे अलीकडचे आहे. पण ज्या वेळेला संगमनेरमध्ये आम्ही एक आंबेडकर चळवळीच्या नात्याने जात होतो, आंबेडकर चळवळ उभी करीत होतो, त्यावेळेला आमचे असे बरेचसे कार्यकर्ते होते. आणि त्यावेळेला आम्हाला प्रामुख्याने बाळासाहेब नवले सारखा गृहस्थ आम्हाला सापडले आणि संगमनेर शहरातली बरेचशी कामं, चळवळीची कामं ही बाळासाहेब करीत होते. बाळासाहेबांची हातोटी वेगळी होती. आपला धंदा करायचा, व्यवसाय करायचा, पण हे करत असताना त्यांनी सामाजिक बांधिलकी समाजाशी असलेली एक नाळ, समाजाबद्दल असलेले एक अभिप्रेत असलेलं प्रेम त्यांनी ते कधीच कमी होऊ दिले नाही. आम्ही ज्या ज्या वेळेला त्यांच्या लोकांना त्यांच्याकडे भेटत होतो त्या त्या वेळेला त्यांनी आमच्याकडे काय सांगायचं, सातत्याने समाजाबद्दल, सातत्याने धर्माबद्दल हे अत्यंत महत्वाचं त्यांचं काम असायचं. राजकारण कमी, पण एवढं मात्र खरं आहे, बाळासाहेबांचं राजकारण जरी कमी असलं पण बाळासाहेबांच्या सर्व राजकीय पुढाऱ्यांशी अत्यंत वेगळे संबंध होते, अत्यंत वेगळे त्यांचा या होता, गौरव होता. आणि आज आपण पाहिलं या ठिकाणी प्रथम जे काही लोक येऊन गेले, संगमनेर शहरातले अनेक पक्षाचे अनेक असलेले कार्यकर्ते, पदाधिकारी, दिलीप सारखे सगळे माणसं इथे येऊन गेले. का तर बाळासाहेबांची असलेली एक राजकीय देणगी फार वेगळी होती. आणि म्हणून बंधूंनो, जास्त मला बोलायचं नाही, फक्त हा सांगायचं आहे, आरामजी रणसिंहचं खरोखर धम्माचं काम अत्यंत चांगलं आहे. ते धम्माचं काम हे इतक्या रीतीने करतात, चांगल्या रीतीने करतात. तर बाबासाहेबांचा धम्म, जो धम्म आपल्याला दिला होता चप्पलपणामध्ये, त्यावेळेला ज्यावेळेला आम्ही तिथे घेऊन आलो, तालुक्या जिल्ह्यात कुणी बोलत आले नाही, काहीच नाही, पण आम्ही तिथे घेऊन आलोय. पण त्यावेळेला मला वाटतं भास्कर बाळासाहेब तुमच्या या भारतीय बौद्ध महासभेचे सदस्य होते, त्या सदस्याला तुम्ही आकर्षित मानवंदना दिली, अभिवादन केलं. आम्ही अभिवादन करतो, आपण सर्वांनी असं एकजुटीने राहा. आता प्रश्न राहिला होता, अभिनव अभिनव बाळासाहेब गेलेले आहेत. आज आम्ही फक्त कौटुंबिक बद्दल पाहायचं असेल तर अभिनव तुमच्याकडे आम्ही पाहणार. तुम्ही जावई आहात, ठीक आहे, जावई वगैरे आम्ही आमच्या घरामध्ये, पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्याला उभं राहायचं आहे. बाळासाहेबांचं काम आपल्याला पुढे न्यायचं आहे. बाळासाहेबांचं आपलं अपुरं काम आपण पुढे घेतो आहोत आणि हे करताना मात्र कुटुंबाकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या आईला, घरी असलेल्या मुलाबाळांना, पत्नीला, सगळ्यांना, नातेवाईकांना, सगळ्यांना यथा इष्ट असेल काय मान सन्मान तो तुमच्याकडून होणं अत्यंत महत्वाची गरज आहे. कारण ते काम बाळासाहेबांनी केलेलं होतं. बाळासाहेबांनी अचानक आपल्याला धक्का दिलेला आहे. बाळासाहेबांनी आपल्याला एक मोठा याच्यात सोडलेला आहे. पण या परिस्थितीमध्ये अभिनव तुम्हाला हे सगळं जमावायचं आहे. फार मोठी जबाबदारी तुमच्यावर पडणार आहे आणि फार मोठे कुटुंबाचा एक गाडा तुम्हाला पुढे न्यायचा आहे. सगळे सगळे नातेवाईक, धम्मचार्य असलेले सगळे सामाजिक यांच्यामध्ये तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला एक विनंती करणार आहोत का बाळासाहेबांचं असलेलं ध्येय, बाळासाहेबांचं स्वप्न आपण पुढे नेऊया. आम्ही जरूर तुमच्या पाठीशी आहोत. आम्ही जरूर काय काय असेल आम्ही बाळासाहेबांबरोबर होतो, आता तुमच्याही बरोबर असतो हीच अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी मी माझ्या रोम कुटुंबातर्फे, असलेल्या तमाम आमच्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यातर्फे, बौद्ध महासंघातर्फे बाळासाहेबांना आकर्षित मानवंदना देतो, अभिवादन करतो, थांबतो.